खरं तर नेहमी असा अनुभव असतो की खेबुडकरांच्या गाण्यांचा कार्यक्रम सुरू असतो, सारे रसिक प्रेक्षक ही गाणी ऐकत असतात आणि एक सहज रिॲक्शन असते, अरे हे गाणं खेबुडकरांचं, अरे हे गाणं खेबुडकरांचं. होय मंडळी, आजची सर्व गाणी जगदीश खेबुडकरांची आहेत आणि त्यांच्या गीतांच्या संदर्भात अनेक आठवणी आहेत. आता दादा कोंडके स्वतः उत्तम गीतकार होते, पण खेबुडकरांकडून त्यांनी वेळोवेळी अनेक गाणी लिहून घेतली आहेत. खेबुडकर सांगायचे की दादांसोबत मी सुरुवातीला चार चित्रपट केले, तुमचं आमचं जमलंपासून त्या दोघांचं फिसकटलं. एकदा त्यांनी खेबुडकरांना सांगितलं की खेबुडकर, असं गाणं लिहा ज्यात सॉन्ग आणि ढोंग हे दोन शब्द यायला पाहिजेत. आणि मग खेबुडकरांनी लगेच गाणं लिहिलं, लबाड लांडगं ढोंग करतंय, लगीन करायचं सॉन्ग करतंय. एकदा निर्माती दिग्दर्शिका सुषमा शिरोमणी यांनी सांगितलं की खेबुडकर, अशी lavni लिहा ज्यात हनीमून हा शब्द आला पाहिजे. आणि मग पुढच्या पाच मिनिटात गाणं तयार झालं, कुठं कुठं जायचं हनीमूनला, जे पुढे रेखावर चित्रित झालं. आणि lata mangeshkar अर्थात आनंदघन हे जे पुढचं गाणं आपण ऐकणार आहोत, आनंदघन यांच्या संगीत दिग्दर्शनात गीतलेखनाची संधी मिळालेल्या जगदीश खेबुडकरांनी या पुढच्या गाण्यामध्ये चिमणा हा शब्द किती वेळेला वापरलाय तो पहा. मोहित्यांची मंजुळा चित्रपटातलं गाणं आहे आणि पुढे बाळा गाऊ कशी अंगाई हा चित्रपट आहेच. आपण ऐकूया ते गाणं, मोहित्यांची मंजुळा.
बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. चिमणी मैना चिमणा रावा, चिमण्या अंगणी चिमणा चांदवा, चिमणी जोडी चिमणी गोडी, चोच लावी ते चिमण्या चाऱ्याला, चिमण चिमण घरट बांधून चिमण्या मैनेला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला.
शिलेदार घरधनी माझा, शिलेदार घरधनी माझा, घरधनी माझा, थोर मला राजांचा राजा, थोर मला राजांचा राजा, भोळा भोळा जीव माझा जडला त्याच्या पायाला. बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. माझ्या मनी प्रियाची, माझ्या मनी प्रियाची मी तार छेडते, संसार मांडते मी, संसार मांडते, संसार मांडते मी. माझ्या मनी प्रियाची, माझ्या मनी प्रियाची मी तार छेडते, संसार मांडते मी, संसार मांडते, संसार मांडते मी. दारी घरी सुखाची रूपे उभी नटून, दारी घरी सुखाची रूपे उभी नटून, मी पाहते तयाला, मी पाहते तयाला, ही लोचने मिटून, ही लोचने मिटून, माझ्याच सावलीला माझ्याच सावलीला मी जवळ ओढते, संसार मांडते मी, संसार मांडते, संसार मांडते मी.
क्या बात.